Certificate incorporation.
Okay, लक्षात आलं ना? आता एक खाली खाली खाली. आता तुमच्या माहिती करता हा जो पेपर आहे का खालचा याने टाकलेला, हा चालत नाही जीएसटीला.
स्टॅम्प नहीं है,
का नाही चालत सांगा बरं कोणी?
स्टैम्प और साइन.
बिलकुल नाही. जे मला माहिती आहे ते, त्याच्यामुळे हा चालणार नाही. कोण सांगेन याचं उत्तर?
Colour.
हा याच्यासाठी चालत नाही की हे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट आहे, हा त्याच्यामुळे चालत नाही.
प्रोव्हिजनल आहे.
याला रजिस्टर्ड सर्टिफिकेट पाहिजे असतं. म्हणजे हे छोटे छोटे मुद्दे असतात पण आपण इग्नोर करतो, परंतु टेंडरिंगमध्ये खूप जास्त महत्व आहे त्याला. ठीक आहे, हा विषय संपला. या पूर्ण पोर्टलमध्ये काम करण्यासाठी तुमच्याकडे डिजिटल सिग्नेचर असणं अपेक्षित आहे. ठीक आहे, आता याला क्लोज करा आणि आपला नंतरचा टॉपिक लिहून घ्या, जी ई एम पोर्टल.
सर, अगर अपन ने ऐसा देखे टेक्निकल ओपनिंग होने के बाद.